नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? हे आहे हनुमान मंदिर आणि इथे गरीब लोक बसलेले असतात आणि केव्हाही जाता येता काहीतरी मागत असतात. कधी जेवायला मागतात, कधी कपडे द्या म्हणतात, कधी साडी द्या म्हणतात आणि त्यांची अवस्था फारच बिकट आहे. म्हणून म्हटलं एका दिवशी चला स्वयंपाक राहिलेला आहे तर त्यांना देऊन यावं, म्हणून मी आज इथं आलेली आहे. तर पाहिलं तर 4-5च होते भिकारी भीक मागायचे, जास्त काही नव्हते त्या दिवशी. आणि मी आणलंही थोडंच होतं, कारण जास्त आणलं आणि इथं जर जास्त नसले तर अन्न वाया जाईल ह्या हेतूने. आणि हे ते एक आलेलं आहे आणखीन, तर एकूण 4 झालेले आहेत. आणि तसं इथं हनुमान मंदिरासमोर खूप बसलेले असतात. आज इथं थोडेच होते, तर थोड्याच लोकांना मी जेवायला देत आहे. असंच कधी कधी द्यावं ह्या हेतूने मी येत असते. तर त्यांच्यासाठी मी भात आणि कढी आणि पोळ्या असं त्या दिवशी केलेलं होतं सहज, म्हणून मी घेऊन आले. काय मी खास त्यांच्यासाठी म्हणून नाही बनवले, केलेलं घरी होतं आणि उरलेलं होतं, तर चला जास्त आहे देऊन येऊत म्हणून वाटोळं करण्यापेक्षा कुणाला तरी दिलेलं बरं ह्या हेतूने मी यांना जेवण घेऊन आलेले आहे. खूप दिवस झालं मी ह्यांना जेवण आणलेच नव्हते. पूर्वी कधी कधी आणायचे, तर वेळच मिळत नाही, संध्याकाळचाच वेळ मिळतो आणि ते पण संध्याकाळी कशा तरी आपल्या कामामध्ये जातो, तर कसं करावं, येणंही होत नाही. म्हणून त्या दिवशी मी जायचं ठरवलंच होतं आणि इथं कमीच दिसले मग हे लोकं. असंच भीक मागून कुठेही असं रस्त्यावरच यांचं जीवन असतं, इथेच झोपतात मंदिरासमोर, कुठं जागा मिळाली तिथं, आणि कधी भीक मागून खातात. कोणी असं दिलं तर त्यांचं जेवण असंच पोट भरतात ते. आणि आंघोळ कुठं करतात आणि कुठं झोपतात आणि मच्छर किती काटत असतील त्यांना, त्यांचं काय आयुष्य असेल काय माहिती नाही. किती विचारलं तरी ते म्हणतात असंच जगतो आम्ही, असंच राहतो. कधी घरात अन्न जास्त झालं की मी ह्यांना द्यायला येत असते. आणि तिकडं बसस्टँडकडे पण खूप मिळतात आणि जिथं जिथं मंदिरं असतात तिथं मिळतात. रेल्वे स्टेशनकडे रात्री जर आपण गेलो 9 वाजता तर काहीतरी 50-50 100 भिकारी असं लाईन लावून हमको दो हमको दो असं म्हणत असतात. तसेच ते झोपलेले असतात, त्यांच्याकडे खायलाही काही नसतं, अन्नही नसतं आणि पैसाही नसतं. आणि आजकाल कोण त्यांना एवढं वाढायला लागले जेवायला की एवढं जेवा म्हणून कोण देतं आहे. किती भीक मागितलं तरी त्यांना मिळत नाही. आणि थोडे बहुत पैसे जमा झाले, कोणी 1 रुपये दिलं, 2 रुपये दिलं तरी त्यांचं त्या पोट भरणं खूप कठीण असतं, खूप महाग झालेलं आहे. आणि तसंही झालेलं आहे ना, आजकाल कुणावर विश्वासही करत नाहीत आणि त्यांना कुणी पैसेही सुद्धा द्यायला लोकं म्हणजे विचार करायला लागलेत, कारण खूप धोकाधडी चाललेली आहे ह्या मामलेमध्ये पण.
कित्येक भिकारी आता करोडोपती आहेत हेही आपण ऐकण्यात आहे, वाचण्यात आहे. म्हणून कुणावर विश्वाससुद्धा करायला नको वाटतं. पण हे तशातले भिकारी नाहीत, खरोखरच भिखारी आहेत हे. आणि त्यांचं मी तुम्हाला सांगते स्टोरी काय आहे ते. थोडं थांबा, हे का भिकारी झाले मी सांगते इतक्यात. चलो चलो चलो.
फोटो उतार रहे हैं, उतार रहे हो?
हाँ, कड़ी है, चावल है, खा लो, अच्छा ताज़ा ताज़ा है.
अम्मा मैं साड़ी पूछा तो क्या हुआ?
हाँ, साड़ी के लिए आती हूँ,
साड़ी कब आ रहे?
आती हूँ और किसी दिन आती हूँ, साड़ी लेके आती हूँ. बैठो. हे जे साईडला बसलेले आहेत ना, हे नवरा बायको आहेत आणि ह्यांची दुसरी, ह्या गड्याची दुसरी एक बाई आहे बायको, आणि त्या बायकोने ह्याला सगळं ह्याची संपत्ती ह्याचं सगळं घेऊन ह्या दोघांनाही घरच्या बाहेर काढलेली आहे. आता हे भीक मागून खातात आणि ते दुसरा मध्ये बसलेला आहे त्याच्या सुनेने आणि मुलाने घरच्या बाहेर काढलेले आहे आणि तो बसलेला तर ते तर भिकारीच आहे लहानपणापासून. तर अशी ह्या लोकांची अवस्था आहे. तर हे बघा मंदिर, हनुमान मंदिर आहे. आज तेवढी भीड नाही इथे, म्हणजे तेवढी गर्दी नाही. एक एक वेळेस खूप गर्दी असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.